कोल्हापूरमध्ये ठाकरेसेनेनं आज महायुतीच्या वादग्रस्त मंत्री आणि नेत्यांविरोधात मूक आंदोलन केलंय. ऐतिहासिक दसरा चौकामध्ये हे आंदोलन करण्यात आलं असल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि या पाचही नेत्यांच्या चेहऱ्यांचे मुखवटे तोंडाला बांधून आणि हातात प्रतिकात्मक चलनी नोटांची बंडलं घेऊन आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर रमी खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांच्या विरोधात थेट टेबल खुर्ची टाकून रमीचा डाव देखील या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. तर जब मिल बैठेंगे चार यार असं स्लोगन देत निदर्शनं करण्यात आले.
माणिकराव कोकाटे एका जबाबदार मंत्री महोदयांनी खुलेआम विधानभवनामध्ये रम्मी खेळणं, ऑनलाईन रम्मी, हे कितपत उचित आहे? संजय गायकवाड एका गरिबाला मारहाण करतात, आमदार संजय गायकवाड. राजेश क्षीरसागर खुलेआम टक्केवारी लोकप्रतिनिधी घोषित झालेले आहेत. गोगावले जे आहेत त्यांना जर अरेस्ट केलं पाहिजे ओम फट स्वाहा या कायद्याखाली. आणखी ही जी काय आम्ही मांडणी केलेली आहे, वस्तुस्थिती आहे, हे सापडलेले आहेत, यांनी एक कृत्य केलेलं आहे, या कृत्याचा निषेध आम्ही करत आहोत.